इतक्या चांगल्या पद्धतीनं सांभाळले. या सगळ्या जनावरांची ती काळजी घेतात, या सगळ्या झाडांची काळजी घेतात आणि कसलंही मानवी अतिक्रमण न होता हे सांभाळण्यासाठी शासन प्रयत्न करते आणि हे सगळे लोक प्रयत्न करतायत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आयुष्यात एकदा तरी ताडोबाला या, बघा. आयुष्यात एकदा वाघ मोकळा फिरताना बघितला ना तर तुम्हाला कळेल की जंगल काय असतं आणि जंगलाची किंमत काय. जंगल सफारीसाठी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी भेट देण्याचा योग आला. आज माझी दुसरी जंगल सफारी आहे. काल मी पहिल्या सफारीला आलो होतो आणि एक टायग्रेस मला एक वाघीण पहिल्यांदा अगदी गाडीच्या जवळून माझी गेली. तिचं नाव होतं रोमा. चार वेळा ती गाडीच्या माझ्या आसपास असं फिरून गेली आणि त्याच्यानंतर पळसगाव टाय टायग्रेस म्हणून एक वाघीण आहे, ती तिनं ते एक जनावर मारलं होतं आणि ती खात होती. आयुष्यातला खूप वेगळा प्रसंग काल माझ्या आयुष्यामध्ये होता. आणि आज सकाळी परत मी परत एका सफारीसाठी आम्हीच बाहेर पडलो.
नाही, जाऊ दे, नाही तर साईडनं.
अपेक्षित नव्हतं, पण आयुष्यातला मला जे ॲडव्हेंचर मी आजपर्यंत अनुभवलेत त्याच्यातला सगळ्यात मोठा ॲडव्हेंचर माझ्या आयुष्यातला आज मला पाहायला मिळाला.
हा ना, पाहू दे पाहू दे. नाही नाही, जाऊ दे जाऊ दे. हा.
एका वेळेला चार वाघ, जसा हरणांचा कळप बघितला तसा वाघांचा कळप बघण्याचा योग माझ्या आयुष्यात आला आणि मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला खूप मोठा क्षण आज मला त्या ठिकाणी बघायला मिळाला.
नाही नाही, पाहू दे पाहू.
काय मामाचं नाव होतं त्या वाघिणीचं? कुणाची पिल्लं होती?
चित्री चित्री
चित्री नावाची वाघीण आहे, तिची ती पिल्लं होती.
C three C C
हां, Chitri C three, okay sorry C three नावाची वाघीण आणि तिची ती पिल्लं होती.
दोन मेल दोन फिमेल.
दोन मेल आणि दोन फिमेल होते. जो अनुभव मला आला आहे, जबरदस्त अनुभव माझ्या आयुष्यातला खूप मोठा अनुभव मला आला. गाडीच्या अगदी जवळ त्यांचं ते रुबाबदार चालणं, अगदी ॲग्रेसिव्ह नजरेनं बघणं, एवढा प्रचंड मोठी साईज, एवढा मोठा पंजा जबडा, हे निसर्गाची खूप मोठी किमया मला बघायला मिळाली.
तिची पिल्ल चार.
चार ॲट ए टाइम चारही चालले.
आसोल हिऱ्यापासून बाहेर निघले, मेन रोडले निघत असं. चारही आहे मेन रोड मेन रोडले जा, आसोल
चार आहेत, चार. अरे कशी
अरे शशी दादा, चार पिल्ल आहेत
हिऱ्यापासून निघले चारही.
चार आहेत, चार आहे ना, चार आहेत, चार.
तिकडे चार. हो हो हो.
बघून या.
आहे का?
मोठे आहेत, मोठे आहेत,
मोठाले जा.
मोठी आहेत, मोठी, मस्त आहे.
मोठे आहेत. चला, मगाशी एक व्हिडिओ केला होता की खूप नशिबान लोकांनाच टायगर दिसत असतो आणि मी सांगितले की ॲट ए टाईम मला चार दिसले आणि आज नशीब माझं जोरावरती. आता एक परत एक फिमेल आणि छोटी छोटी तिची तीन पिल्लं अशी मला या ताडोबामध्ये पाहायला मिळाली.
इथे बा रोडने छोटे पिल्ले बडे मोठे पाणी
बघते बघते.
पिल्ले
खाली उतरते ते बघ, छोटी पिल्ल आहे.
आता ते खाली जाणार.
नाही का इथे रोडने. हम्म.
छोटी छोटी पिल्ल आहेत.
अब यार त्या प्राण्याचा.
वाघिणीला सोडून पळते ते दुसरीकडे बाहेर.
काहीच फरक नाही पडत.
गाडी पुढेच घ्यायला पाहिजे होती तुम्ही मामा.
बस हे
नाही नाही.
शांत शांत
ते ते ते
असं चालत जाते.
शांत बसा की.
ते.
शांत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.